नांदेड शहरात प्रथमच पुणे, नाशिक, हैदराबाद, बंगळुरू, औरंगाबाद, परभणी, लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic doctor Ali Shaikh यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प नांदेड इथं आयोजित करण्यात आला आहे. जुनाट वेदनाग्रस्तांनी दहा ते पंधरा मिनिटातच वेदनामुक्त व्हावं असं आवाहन डॉक्टर अली शेख यांनी केलं आहे.
नांदेड शहरात प्रथमच पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Ali Shaikh यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प नांदेड या ठिकाणी दिनांक पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी तीन दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, नस दबणे, मणक्याचे आजार कमी होतात आणि दहा ते पंधरा मिनिटात वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला असून आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित औषधांचा नांदेडकरांनी एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी सत्तर तीस शून्य तीन वीस चौदा या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर अली यांनी केले आहे.
आपला
माझं नाव चिंतामण भगवंता उतळे, मुक्काम पोस्ट चावंड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तिथून तिथून कुठं आलो तुम्ही?
मी म्हणजे माझा हा बऱ्याच दिवसापासून आजार होता. मी काही दिवस हर्डीकरला होतो, काही दिवस अ, सह्याद्री हॉस्पिटलला होतो. त्यांनी मला गुण दिला होता.
ओके.
पण गुण दिल्यानंतर त्या मला वाटलं बरं झालं, मी तो पट्टा काढून टाकला. नंतर काही दिवसांना हा परत आजार वाढला. नंतर मी ना
म्हणजे किती किती वर्षापासून त्रास होतो तुम्हाला?
हा मला कमीत कमी वीस वर्ष झाली.
वीस वर्षापासून?
वीस वर्षापासून भयंकर, म्हणजे आजपर्यंत मी
म्हणजे वीस वर्षापासून तुम्ही वेदनाग्रस्त आहेत.
हा.
मग कुठं डॉक्टरना वगैरे किती डॉक्टरना दाखवलं?
त्या त्या डॉक्टरना कुण आल्यानंतर मग इथं जुन्नरला जायचो, अं, पण त्याचं निदानच व्हायचं नाही.
म्हणजे कुठं निकालच लागले नाही तुमच्या दुःखाचा.
हा हा पण नंतर त्याला ते एम आर आय केला कोंढव्याला.
एम आर आय सुद्धा केलं.
हा, अं, दोन झाले.
किती एम आर आय केले?
मला मला
दोन एम आर आय केले.
हा, तर मग तिसऱ्यांदा अं, दुसऱ्यांदा त्या नारायणगावचे डॉक्टर होते ना,
त्रास असेल आज दोन तीन दिवस दुखतंय, आपण जिम कसं करते तसं, पण औषध काय
हो हो.
त्यांनी मला औषधं दिली, पण कवडीभरही गुण आला नाही.
करते, तिचं काम चालू करून टाक.
सहा महिने औषधाखाली प्रत्येक म- महिन्या महिन्याला चार पाच हजार रुपये जायचे, पण काही गुण आला नाही.
ओके. म्हणजे तुम्हाला जे गुण पाहिजे होतं, जे रिझल्ट पाहिजे होतं ते रिझल्ट भेटलं नाही तुम्हाला.
तो हा अजिबात नाही.
मग
हे तुमच्या का आल्यापासून पा दहा वीस मिनिटामध्ये मला एकदम क्लिअर कट झाल्यासारखं वाटतंय.
म्हणजे आपल्या पुण्याचे जे अली साहेब आहेत, थेरपिस्ट अली साहेब, त्यांच्या थेरपीनं तुमचं पूर्ण म्हणजे पाच मिनिटामध्ये क्लिअर झालं.
हां हा, क्लिअर झालं, क्लिअर झालं.
मग डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन दिले असेल तुम्हाला?
इंजेक्शन नव्हती दिली, ते आयुर्वेदिकच औषधं देत होते.
इंजेक्शन आता दिलं का तुम्हाला?
आता काहीच नाही.
इंजेक्शन नाही, गोळी नाही.
इंजेक्शन गोळी काही नाही, फक्त त्यांच्या हाताच्या थेरपीनं तुमचा जी एक वीस वर्षाचा त्रास होता किती मिनिटामध्ये क्लिअर केला?
हा, दहा वीस मिनिटात कमी झाला.
फक्त दहा वीस मिनिटामध्ये.
हा.
ओके. आपल्यासारखे भरपूर पेशंट वेदनाग्रस्त आहेत, त्या पेशंटला काय सांगणार, एक मेसेज काय देणार
हो. अहो, आता फक्त दिसल्या ना पेशंट, त्याला ताबडतोब तुमचा पत्ता सांगून त्यांना लवकर जायचा प्रयत्न करून सांगणार.
की तुम्ही इथं या आणि पटकन दाखवून जावा.
हा हा.
ओके.
हो.
डॉक्टर साहेब बद्दल काय सांगणार?
अहो डॉक्टर म्हणजे आता तुम्ही असे भेटले, असे प- याच्या पाठीमागं कंचेच डॉक्टर भेटले नाही आणि इतके व्यवस्थित बोलले नाही आणि सांगितले नाही काही. आणि ते म्हणजे.
ओके. मॅडम काय नाव आपलं?
लता संतोष लांडे.
ओके. कुठून आला आपण?
बिबेवाडी.
बिबवाडीनं कुठं आलो तुम्ही? पुण्यामध्ये, म्हणजे नाशिक फाट्यावर आलो.
नाशिक फाट्याला.
काय त्रास होता आपल्याला?
माझं सायटिकेचा प्रॉब्लेम आहे.
ओके. किती दिवसापासून त्रास होत आहे?
हां. एक दीड वर्ष झाले.
म्हणजे सायटिकामध्ये तुम्हाला काय काय प्रॉब्लेम होत होता
म्हणजे कमरेत पेन होत होतं, मांडीत, खाली गोट्यापाशी.
आणि किती दिवसापासून होत आहे?
एक दीड वर्ष झाले.
एक दीड वर्षापासून तुम्ही बेजार आहेत.
हो.
मग डॉक्टरना वगैरे नाही दाखविलं?
दाखवलं, सगळ्यांना दाखवलं, ऑपरेशन सांगितलं होतं.
ऑपरेशन सांगितलं?
हो.
म्हणजे किती डॉक्टरांना दाखविलं एक एका वर्षामध्ये?
एक दोन चार डॉक्टरांना तरी दाखवलं.
चार डॉक्टरांना दाखविलं, त्याच्यामध्ये एक ऑपरेशन सांगितलं, तर ऑपरेशनला किती खर्च सांगितलं होतं?
हो. ऑपरेशन सांग आम्ही तर ऑपरेशन करायचं नाहीच ठरवलं होतं.
Okay okay
एक मालिशवाल्याला पण दाखवलं होतं, मालिश करून पण झालं, नाहीच काही फरक पडलेला.
ओके.
असं.
आपले जे डॉक्टर, आपले जे थेरपिस्ट अली सर आले तिथं पुण्यामध्ये, त्यांच्या थेरपीनं तुमचा जी एक वर्षाचा त्रास होता ते किती मिनिटामध्ये क्लिअर झालं पूर्ण?
हां, हां. हं. अगदी पंधरा मिनटामध्ये.
फक्त पंधरा मिनिटामध्ये.
हो, पंधरा मिनटामध्ये.
मग आता डॉक्टर साहेबांनी किती इंजेक्शन दिलं तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
इंजेक्शन दिलं नाही?
नाही दिलं.
गोळी खायला दिली असं मग?
नाही, नाही, नाही. गोळी पण नाही, काहीच नाही.
इंजेक्शन नाही, गोळी नाही, फक्त त्यांच्या हाताच्या थेरपीनं तुमचं जे एकाच वर्षाचा त्रास होतं ते पूर्ण दहा पंधरा मिनिटामध्ये क्लिअर केलं.
हो, हाताच्या बस. कमी झालं. पंधरा मिनटामध्ये कमी कमी झाले माझं.
क्या बात आहे.
हो.
आपल्यासारखे भरपूर पेशंट वेदनाग्रस्त आहेत, तर आपण एक व्हिडिओ बनवित आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय मेसेज देणार पेशंटला?
हो. हो. नाही, मी तर सांगाल ज्यांना ऑपरेशन दवाखान्यामध्ये सजेशन दिले ते न करता इथं डॉक्टरांकडे येऊन तुम्ही उपचार करावेत.
ओके ओके. काय नाव आपलं?
माझं शांतागिरी, नांदेड,
कुठून आलो आपण? नांदेडहून कुठं आलो?
हिंगोलीला.
हिंगोलीला आलो. काय त्रास होता आपल्याला?
मला जानेवारी महिन्यामध्ये मी गंगासागरला गेले. गंगासागरहून आले, तब्येत चांगली होती. अचानक स्कूटीवर काकाच्या बसता बसता सिनक निघली गुडघ्यामध्ये, पायामध्ये.
ओके.
मग पाय दुखायला सुरू झाला. मग मी तुंगनवार सरांकडे ट्रीटमेंट घेतली दोन तीन महिने.
ओके.
तर मला ते म्हणजे मेडिकल चालू आहे तोपर्यंत आराम वाटला. कंटिन्यू एक महिना बेडवर होते, थोडासा आराम वाटला. मग मी तुमचं ते व्हिडिओ बघितला. जवळपास सहा महिने झाले मी सरांना कसं भेटावं या प्रयत्नात आहे.
म्हणजे
मग परभणीला आले. परभणीला आले आणि माझा नंबर आला. सरांची तब्येत बिघडली. एक दिवस मुक्काम केले, दुसऱ्या दिवस तरी सर चांगले होतील टणटणीत आणि मला बघतील, मला एवढा त्रास होता. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी कॉल केला, मुलीच्या घरी राहिले, पण म्हणले नाही, म्हणले सरांची तब्येत बिघडलेली आहे, तुम्ही पुन्हा या.
म्हणजे अजून सहा महिने तुम्ही वेट केलं.
मग आता पुन्हा मी तितके दिवस वेट केला, मी पेन किलरसुद्धा घेतली नाही. मी अंगावर एवढा त्रास सहन केला.
आणि मग आता आज त्या जरांगेचा आरक्षणाचा आज बंद आहेत रस्ते. आम्ही वसमत लोक आलो, वसमतला रस्ता बंद म्हणले, आम्ही रिटर्न जाऊ लागलो. पण मला असं माझ्या मनात इच्छा की मला आज भेटायचं सरांना, म्हणजे त्रास खूप आहे मला. मग पुन्हा आम्ही बाळापूर मार्गे आलो आलो आज जरांगेचं हां रोड जरांगे पाटीलचा हां रस्ते बंद होते तरी पण हां मग दुसऱ्या मार्गे आले मी आणि सरांना भेटले.
म्हणजे आरक्षण आरक्षण होता, आरक्षणामध्ये जरांगे पाटील सरांचं आरक्षण असल्यामुळं सगळे बस रस्ते वगैरे बंद आहे, तरी पण तुम्ही इच्छा केली की आज जायचं आहे.
पंधरा वीस
सहा म्हणजे किती मिनिटामध्ये किती किती दिवसाचा त्रास होतो तुमचा?
मला बघा ना आता फेब्रुवारी ते फेब्रुवारी कंटिन्यू एक वर्ष झालं, एक वर्ष झालं.
म्हणजे एक वर्ष झालं. एक वर्षाचा त्रास तुमचा किती मिनिटामध्ये गायब झाला?
पंधरा मिनिटामध्ये एक वर्ष झाले मी डायनिंगवर मला जेवण, सोफ्यावर बसणं, त्याच्यावर मी लग्नसुद्धा या वर्षामध्ये केले नाही, एक वर्षात लग्नसुद्धा केले नाही.
N T V news Marathi, Nanded.